घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. पंढरपूर नजीक गोपाळपूर इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी शिवसेना नेते राजू खरे यांच्या प्रयत्नातून ग्राम सचिवालय व विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. सोलापूर जिल्ह्यातील पहिलेच असे दोन मजली सुसज्ज ग्राम सचिवालय गोपाळपूर इथे उभे राहत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या पंढरपूर नगरीमध्ये दरवर्षी लाखो भाविक येतात आणि वारीची सांगता गोपाळपूर इथे गोपाळ काल्याने होते. त्यामुळे येथे प्रशासकीय अधिकाऱ्यांची वर्दळ असते. त्यावेळी वारी व्यवस्थापनात सुविधा व्हावी तसेच ग्रामस्थांचे काम एकाच छताखाली व्हावे अशा पद्धतीचे हे ग्राम सचिवालय असून सुमारे 1.5 कोटी रुपये निधी त्यासाठी मंजूर झालाय. जिल्ह्यातील पहिलेच अत्याधुनिक आणि सुसज्ज असे ग्राम सचिवालय असणार आहे. या ग्राम सचिवालयाच्या उभारणीसाठी शिवसेना नेते व मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी विशेष प्रयत्न करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनात हा निधी मंजूर करून आणला आहे. गोपाळपूर ग्राम सचिवालयाच्या भूमिपूजन सोहळ्याला निमंत्रक मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे, आमदार समाधान आवताडे यांचे प्रतिनिधी माजी सभापती सोमनाथ आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे प्रतिनिधी युवा नेते प्रणव परिचारक, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याण काळे, स्वेरीचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge, Dinkar More, Harish Gaikwad, Raju Gawade, Rapa Katekar, Vasant Deshmukh, Mauli Halanvar यांच्यासह परिचारक, काळे, भालके व राजू खरे यांचे प्रमुख पदाधिकारी मंचावर उपस्थित होते.
कोणत्याही ग्राम सचिवालयाला इतका निधी मिळत नाही, परंतु विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आपण निधी मंजूर करून आणला असून विकासाच्या बाबतीत राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र काम केल्यास पंढरपूरचा विकास होण्यास वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे निमंत्रक राजू खरे यांनी केले. राजू खरे यांनी जसे गोपाळपूरमध्ये काम केले तसेच संपूर्ण मोहोळ मतदारसंघात करावे, आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत. कोणत्याही पदावर नसताना आपण इतका मोठा निधी मंजूर करून घेतल्याबद्दल गोपाळपूरच्या ग्रामस्थांना आनंद होत आहे, असे कौतुक भगीरथ भालके यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. या कार्यक्रमाला गोपाळपूरसह परिसरातील ग्रामस्थ व सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निधी म्हणजे कसं आहे की मी इथून 2 किलोमीटरला माझं शेत आहे, फार्म हाऊस आहे. गोपाळपूर मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. पंढरपुराच्या नजीक सिटीच्या लगत असणार, जर आपण इथला एक 20-30 फुटाचा ब्रिज सोडला तर पंढरपूर शहराची निगडीत असणारं हे गोपाळपूर गाव आहे. हिला एक ऐतिहासिक परंपरा आहे की आषाढी कार्तिकी ज्या मोठ्या यात्रा होतात, जत्रा होतात, याचा समारोप हा इथं काला करून केला जातो. त्यामुळे या गावावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ताण पडतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास ही बाब आली की साहेब, आपल्याला गोपाळपूरसाठी एक सुसज्ज अशी प्रशासकीय इमारत, ग्राम सचिवालय इमारत व्हावी आणि आपल्या काळात आपण लोकनेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्या इमारतीची मुहूर्तमेढ रोवावी आणि आषाढीला आपण याचं उद्घाटन करावं. तर CM साहेबांनी थोड्या अडचणी आल्या, परंतु मुख्यमंत्र्यांनी सर्व अडचणी दूर करून, विशेषतः माननीय आमदार भरतशेठ गोगावले त्यांनी या कामी जास्त मला सहकार्य केलं. सतत त्यांना घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे तगादा लावून 1 कोटी रुपये मंजूर केले. आणि आनंदाची गोष्ट आहे की हे भूमिपूजन समारंभ आज होत असताना अधिवेशन काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की साहेब, 1 कोटी रुपयाची इमारत झाली, परंतु आपल्याला वॉल कंपाऊंडसाठी 10 लाख रुपये, 10 लाख रुपयाचं कॉन्क्रीट आणि पेवर ब्लॉक असे 20 लाख रुपये आणि या इमारतीसाठी 25 लाख रुपये मला फर्निचर लागेल. जर आपण 50 लाख, 45 लाख रुपयाचा निधी दिला तर इमारत अत्यंत चांगली देखणी होईल. आषाढीला तुमच्या हस्ते याचं उद्घाटन करायचं. मुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब गिरीश महाजन साहेबांना तिथंच होते बोलवून सांगितलं की 25-15 मधून एक 45 लाखाचा निधी ताबडतोब वितरित करा आणि त्या पद्धतीने तोही निधी पुढच्या आठवड्यामध्ये येतो. अशी म्हणून 1 करोड 45 लाख रुपयाची ही प्रशासकीय इमारत ही सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत देखणी अशी वास्तू आपल्याला आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं उद्घाटन करायचं आहे. त्यामुळे 4 महिन्याच्या पिरियडमध्ये हे आपल्याला काम पूर्ण करायचं आहे. खूप देखणी अशी सुसज्ज अशी इमारत या रस्त्यावरनं जाताना गोपाळपूरच्या वैभवामध्ये भर टाकते अशा पद्धतीची ती इमारत असते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.